हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली. Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उपवासाचे अप्पे. आता नवरात्र चालूच आहे. नेहमी वेगवेगळे तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा कमी तेलाचा हा नाश्ता आहे. बाहेरून अगदी क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि जाळीदार असा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे गॅसवर कढई ठेवली आहे. एक कप भगर घ्यायचं आहे आणि पाव कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. हलकंसं याला पाच मिनटं गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे, सतत परत राहायचं आहे आणि पाच मिनिटाला भाजून घ्यायचं आहे किंवा मंद आचेवर तुम्ही भाजू शकता. या साबुदाणा आणि भगरला फक्त थोडं गरम करून घ्यायचं आहे, कारण की याला आपल्याला ग्राइंड मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. त्यामुळे अगदी त्यामुळे फाईन अशी याची पावडर झाली पाहिजे, म्हणून पाच मिनिटाला परतून घ्यायचं आहे. छान हे परतलं आहे, बघू शकता. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा रंग न चेंज होताच, रंग चेंज न करताच याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाच मिनिटच परतून घ्यायचं आहे बघा. आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि फाईन असं दळून घ्यायचं आहे. अगदी छान पावडर होते, भाजल्यामुळे अगदी बारीक अशी पावडर याची तयार होते. त्यानंतर एका बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकण्यासाठी मी एका त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कोथिंबीर घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही आल्याचा तुकडा पण टाक-, टाकू शकता, मी स्किप केला आहे. छान असं बारीक असं दळ-, दळून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने आपला ठेचा तयार झाला आहे. यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कमी अधिक तिखट वापरू शकता. मी इथे तीनच मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही थोडं अधिक प्रमाणात तिखट खात असेल तर थोडं मिरच्या वाढवू शकता. त्यानंतर थ्री फोर्थ कप आपल्याला दही घेऊन घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्या साहाय्याने याला मिक्स करायचं आहे बघा. या पद्धतीने आपण मिक्स करणार आहोत. त्यानंतर थोडं आपण यामध्ये लागेल तितकं बॅटरची कन्सिस्टन्सी बघून आपल्याला इथे पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणात इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ न करता थोडं घट्ट या प्रमाणात हे बॅटर करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी ॲड करत आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी जसे अप्पे आपण रेग्युलरचे अप्पे करणार आहोत त्याच पद्धतीने हे अप्पे करायचे आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पण त्याच पद्धतीने हवी आहे बघा. या पद्धतीने हे बॅटर झालेलं आहे आणि मी थोडं हे बॅटर घट्ट वाटत होतं म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे. साधारण थ्री फोर्थ कप इथे पाणी वापरलेलं आहे. कमी अधिक पाणीचं प्रमाण होऊ शकतं, कारण की भगर आणि साबुदाण्याचं टेक्स्चर कसं आहे यावर हे अवलंबून आहे. छान हे मिक्स झालं आहे, बघू शकता. या पद्धतीने हे बॅटर आहे, थोडंसं घट्ट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. बॅटर अगदी सैलसर न होता छान अशा पद्धतीचं बॅटर हवं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही बघा या प्रमाणात. त्यानंतर दहा मिनिटाला झाकून ठेवणार आहोत. छान साबुदाणा भगर हे पाणी ऑब्झर्व करतं. दहा मिनटं झालेले आहे. त्यानंतर वन फोर्थ टेबलस्पून आपल्याला इनो टाकून घ्यायचा आहे. त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. इनो लगेचच ॲक्टिवेट होते पाणी टाकल्यामुळे आणि एकाच डायरेक्शनला हे फिरून घ्यायचं आहे. अगदी फ्लफी आपलं बॅटर तयार होतं या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि याचे आप्पे लगेचच टाकून घ्यायचे आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच याचे आप्पे टाकून घ्यायचे आहे. छान मी दुसरीकडे गॅसवर अप्पे पात्र ठेवलेलं आहे. इथे बिड्याचं अप्पे पात्र मी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि कडेने हे बॅटर आपल्याला सोळून घ्यायचं आहे. त्यानंतर मधोमध सोळून घ्यायचं आहे. छान या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. लो टू मीडियमवर आहे आपल्याला अप्पे आपल्याला होऊ द्यायचे आहे. छान झाकण ठेवून द्यायचं आहे. एक साईड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी देखील करणार आहोत. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि एक चमच साखर आणि थोडंसं दही टाकून आणि थोडं पाणी टाकून आपल्याला हे जाडसर सरसरीत आपल्याला ही चटणी बनवून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तडका पॅनमध्ये छान जिरे टाकून त्याला तडकासुद्धा द्यायचा आहे. अगदी आपली खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे.
आता आपण अप्पे चेक करणार आहोत. एक साईड छान झाल्यानंतरच लगेच आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. चाकू साईड चेक करायचं आहे. वन साईड एक साईड छान गोल्डन रंगापर्यंत होऊ द्यायचे आहे. त्यानंतरच लगेच त्याला टर्न करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अप्पे छान निघत आहे अप्पे पात्रातून. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याला परत तीन चार मिनटं आपल्याला हे शिजून घ्यायचे अप्पे. छान अप्पे आपल्याला गोल्डन रंग होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत झालं का नाही तर बघू शकता. त्यानंतर बघायचं आहे, झाकण काढून आपल्याला हे पाहायचं आहे, चेक करायचं आहे की अप्पे झाले आहे की नाही. तर झालेले असेल ते काढून घ्यायचे आहे. व्हायचे असेल तर थोडंसं अजून दोन तीन मिनटाला शिजून घ्यायचं आहे. अप्पे छान गोल्डन रंग येईपर्यंतच आपल्याला हे बे कुक करून घ्यायचं आहे किंवा शिजून घ्यायचं आहे. लगेचच अप्पे अप्पे आपले तयार झालेले आहे. मी हे प्लेटमध्ये काढून घेत आहे. अगदी चटणी आणि अप्पे आपले तयार झाले आहे. बघू शकता इथे तुम्ही किती मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार आपले अप्पे तयार आहे. नक्की हा पदार्थ या नवरात्रीला ट्राय करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.